डॉक्टर CM Mehta कन्या विद्या मंदिर या विद्यालयाच्या विद्यार्थिनी. मतदान जनजागृती निमित्ताने मी सिद्धी लांडगे,
मी श्रद्धा खेमनर,
आम्ही एक पोवाडा सादर करणार आहोत. ऐका ऐका मतदारांनो, हे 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 आ. ऐका ऐका मतदारांनो, माय बापानो, कार्य कधी करणार तुमचे महान, कार्य कधी करणार तुमचे महान. वाढवू भारताची होशान, वाढवू भारताची होशान. निर्भयपणान करू मतदान जी जी जी, निर्भयपणान करू मतदान जी जी जी, निर्भयपणान करू मतदान जी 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 जी. आमची प्रगती आम्ही करू, मतदान देश घडवू.
आणि म्हणूनच
आम्ही नाही होणार लाचार, आम्ही नाही होणार लाचार, मतदार होईल हुशार, मत अनमोल नाही विकणार, मत अनमोल नाही विकणार, तरू पैशाला नाही भाळणार, तरू पैशाला नाही भाळणार.
केला विचार.
मत विकासाला आम्ही देणार जी जी जी, मत विकासाला आम्ही देणार जी जी जी, मत विकासाला आम्ही देणार जी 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 जी. आणि म्हणून आता,
आणि म्हणून आता
गाव शहरातून एकच हाक,
अहो गाव शहरातून एकच हाक,
अहो गाव शहरातून एकच हाक, धडली सडक मतदार चाललाय तडक, धडली सडक मतदार चाललाय तडक. संविधानानं दिलाय हक्क,
अहो संविधानाने दिलाय हक्क,
अहो संविधानानं दिलाय हक्क, चला करू मतदान हा, चला करू मतदान, चला करू मतदान हा, चला करू मतदान, चला करू मतदान हा, चला करू मतदान. धन्यवाद.